देवळा तालुक्यातील दहिवड येथील अठरा पगड जाती जमातीचे लोक वास्तव्यास आहे. या ठिकाणी सगळे समाजा मिळून गणेश मित्र मंडळ तसेच सामाजिक सांस्कृतिक बांधिलकी जपत आणि विविध कार्यक्रम आयोजित करत असतात. याही वर्षी वेगळा पायंडा पाडत राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन गणेश उत्सवानिमित्त करण्यात आले होते. शुक्रवारी लक्ष्मीबाई देवरे विद्यालयाच्या मैदानावर या स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत जिल्ह्यातील नामांकित संघाने सहभाग नोंदवला. यात वाठोडे, दळवट, मनमाड, धोडांबे, अर्जुन सागर, चांदवड, देवळा, लामकानी, खारीपाडा, दहिवड, मेशी मालेगाव, अंकाई, वासोळा, सटाणा या गावातील संघांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेचा अंतिम सामना मनमाड विरुद्ध वाटोडे या संघात होऊन मनमाड संघाने पहिल्या क्रमांकाचे बक्षीस मिळवले, तर वाठोडे संघाला द्वितीय क्रमांक देण्यात आला. तर कळवण तालुक्यातील अर्जुन सागर येथील कबड्डी संघाने तृतीय क्रमांक मिळवला. पहिला क्रमांक प्राप्त संघाला उमराणा बाजार समितीचे माजी सभापती विलास देवरे यांच्याकडून पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपयांचे रोख बक्षीस आणि सन्मानचिन्ह मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते देण्यात आले. तर द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक दहिवडचे भूमिपुत्र माजी केंद्रप्रमुख वांग सोनवणे यांच्याकडून वाठोडे संघाला देण्यात आले. तर तृतीय पारितोषिक अविनाश भास्कर देवरे यांच्या स्मरणार्थ भास्कर साखर देवरे यांच्याकडून उपस्थित संघाला देण्यात आले. यावेळी स्पर्धेसाठी सुनील देवरे, प्रदीप राऊत, लाडेसर, तुषार देवरे यांनी पंच म्हणून कामगिरी बघितली, तर समालोचक म्हणून टी बी बैरम यांनी केले. स्पर्धा यशस्वीसाठी अठरा पगड जाती जमाती मित्रमंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले. आलेल्या संघांना, उपस्थित प्रेक्षकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. Jan Jagar Marathi साठी दादाजी हिरे, देवळा.